का की ही 15 मतदान गुप्त होतं का नाही?
हा, मतदान गुप्त होतं.
हा, मग एक मतदान गुप्त मतदान आहे, तर तुम्हाला कसं माहिती की ती राष्ट्रवादीची आणि मतदान राज्याचं? नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, जरा आपण डिस्कशन करूया ना, अकॅडमिक डिस्कशन करूया.
नरेश म्हस्केंनी आरोप केलेले.
तुमचं म्हणणं आहे क्रॉस वोटिंग झालं. एक मिनिट, काल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत संजय जयस्वाल, संजय जयस्वालांचं स्टेटमेंट आहे जे ANI आहे का इथे? ANI काल दाखवलंय, ANI त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की 40 मतं झाली असं ANIचं दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांचं ब्रीफिंग असं आहे, 40 मधली 11 मतं ही YSR काँग्रेसची आहे. आता मला स्वातीताई इथे आहात, आपण शिवसेनेचं नेतृत्व करता, YSR काँग्रेसचा कधी इंडिया अलायन्स मध्ये भेट झाली आहे का तुमची? YSR Congress हा इंडिया अलायन्सचा मित्रपक्ष नाही. तो 5 वर्ष जगनमोहन रेड्डींच्या नेतृत्वात ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. 5 वर्ष तो भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष होता. त्यांनी मित्रपक्ष बदलला, म्हणजे यांचे मित्रपक्ष यांच्या सोयीने होतात. 11 मतं जी 40 आमच्या गळ्यात मारतायत ती YSR काँग्रेसची आहे. आता YSR Congress BJP बरोबर आहे का नाही? यांच्या सोयीप्रमाणे कधी जगनमोहन रेड्डी यांचे मित्र, कधी चंद्रबाबूजी यांचे मित्र, नक्की कुठल्या पक्षाच्या बाजूनी भारतीय जनता पक्ष आहे असं होत नाही ना. पण मग ही मतं आमचीच, मग ह्यांचं आर्ग्युमेंटच खोल आहे ना. आणि दुसरं मत, एक तर मला प्रश्न विचारायचा आहे, खूप प्रांजळपणे हा प्रश्न मी विचारते ज्यांनी आरोप केले असतील त्यांना, की तुम्हाला कसं माहिती देशाने मतदान केलं ना, आम्हाला काय वेगळ्या रंग, मी या इथे सगळीकडे मतदान करणारी मी एकटीच आहे. मला जे नंबर, मला जो कागद दिला त्याच्यावर कुठलाही नंबर नव्हता, पारदर्शकपणे होता. अच्छा, तुम्ही महाराष्ट्राचे मतदार का, चला तुम्हाला गुलाबी रंग नाही, पांढराच रंग चालतो कुठले पण. आणि जर हे सिक्रेट वोटिंग होतं तर मग यांना कसं माहिती की कुठली मतं कुठली? हा प्रश्न मला विचाराल जर असे आरोप असतील तर मी माननीय आपला त्याचे अध्यक्ष खरं तर प्रेसिडेंटलाच पत्र लिहावं लागेल की याच्यात काहीतरी गोलमाल दिसतोय.
सर, रूम खाली करा. खाली ठेवलं तर चालेल.
नरेश म्हस्केंनी आरोप केलेले.
गोलमालच आहे. नाही नाही, आरोप कोणी केला ह्याला महत्व नाहीये.
आरोप नाही.
जर सत्तेतल्या लोकांना माहिती आहे कुठे मतदान झालं, ह्याचा अर्थ परत जे राहुलजी म्हणतात वोट चोरी झालं ना, तुम्हाला कसं कळलं कोणी कुठल्या? जर देशाने मतदान केलं तर 15 मतं हे म्हणतात ना, 14 मतं. काल तर मराठी मीडिया 50 म्हणत होतं, 50 वर तर तुम्ही आता 14 वर आलाय, करेक्ट? मग 14 क्रॉस वोटिंग झाली, मग ही कुठल्या देशाची झाली, कुठल्या राज्याची झाली, ती कशावर? म्हणजे जर गद्दारी केली ती फक्त मराठी माणसांनी केली असा आरोप करायचा का त्यांना?
नाही नाही, संजय राऊत पण आज काय म्हणाले की कोण कुणासोबत लॉबीमध्ये चहा पित होता आम्हाला माहिती आहे, मतं कुठली आहेत आमची, असं
हो.
मग त्यांचा रोष नेमका कोणावर आहे?
संजय राऊत म्हणतात.
नाही, माझं वैयक्तिक मत आहे, मला माहिती नाही कोणाची आहेत एक तर, कारण का काश्मीर टू कन्याकुमारी मतदान झालंय. 14 मतं जर फुटली आहेत तर ती कशावरनं महाराष्ट्राची फुटली आहेत?
बरोबर.
आणि सगळं चुकीचं काम हे महाराष्ट्रच करणार आहे, असं महाराष्ट्राची बदनामी करतात देशामध्ये, काय दुसरा कोणी फुटू शकत नाही. आणि आमची फुटली तर फुटली, त्यांची चूक होऊ शकते. 15 मतं वाया इनव्हॅलिड आहेत. भारतीय जनता पक्षाचेच लोक म्हणतायत की त्यातली 10 मतं भारतीय जनता पक्षाचे, मी नाही म्हणत आहे, भारतीय जनता पक्ष म्हणते. 15 मतं इनव्हॅलिड आहेत, त्यातली 5 आमची आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि 10 त्यांची आहेत. बरोबर? मान्य तुम्हाला माझं आर्ग्युमेंट? मग त्यांनी केलं म्हणजे आपलं ते बाबड्या आणि दुसऱ्या त्याचं कार्ट, म्हणजे त्यांनी 10 मतं इनव्हॅलिड केली, ते क्रॉस वोटिंग नाही, ती चूक. आणि मला प्रश्न विचारायचा आहे, 3 वेळा प्रशांत दादा, 3 वेळा प्रॅक्टिस केली, 3, 1 2 3, 3 वेळा रिहर्सल केली भारतीय जनता पक्षाने, एक दांडी काढायची होती, असे 10 लोक फक्त एक दांडी. आहो.
In association with
Skoda, let's explore. Dulcoflex relief in 6 to 8 hours and not habit forming.
हेडलाईनचे प्रस्तुतकर्ता घरकुल मसाले.
आहे ते आहे ते.
दे रोजच्या जेवणाला मायेची चव घरकुल मसाले.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आजचे नियोजित सर्व कार्यक्रम रद्द. आजारी असल्यानं नियोजित कार्यक्रम रद्द केले. अजित पवार यांच्या कार्यालयाची माहिती. कुर्डू गावातल्या प्रकरणामध्ये अजितदादांकडून खुलासा. प्रकरणाचा रिपोर्ट मागितला. महिला IPS सोबतच्या अजितदादांच्या वादावर फडणवीसांचीही प्रतिक्रिया. राजकीय स्कोर सेट करण्यासाठी सिलेक्टिव्ह भूमिका घेणाऱ्यांना पुढे करून अजित पवार यांची मीडिया ट्रायल. कुर्डूमधील प्रकरणात अजितदादांच्या बोलण्याच्या शैलीमुळे घोळ, रोहित पवार यांची प्रतिक्रिया. अशी प्रकरणं बाहेर आली की अजित पवार एकतर नाराज असतात किंवा मग आजारी असतात. अंजली दमानिया यांचा हा टोला. नेपाळमधील आंदोलनानंतर भारतात हाय अलर्ट. नेपाळच्या सीमेला
SC यांच्याकडून सिम 1 सिमवर येणारा व्हॉइस कॉल.
नेपाळमधील आंदोलनानंतर भारतात हाय अलर्ट. नेपाळच्या सीमेला लागून असलेल्या राज्यांमधील सुरक्षा व्यवस्था वाढवली. बिहार, उत्तराखंड, युपी, पश्चिम बंगाल, सिक्कीममध्ये विशेष खबरदारी. होणं बाकी होतं. ठाणे, नवी मुंबईमध्ये गणेश नाईक नेपाळ क्रांती घडवणार यांचा दावा. नमस्कार, मी सेजल पुरवार. या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. ओबीसी उपसमितीच्या बैठकीसाठी बावनकुळे आणि भुजबळ दाखल झाले. थोड्याच वेळात ओबीसी उपसमितीची बैठक सुरू होणार आहे. ओबीसी उपसमितीची ही बैठक होतीये आणि बावनकुळे आणि भुजबळ मंत्रालयामध्ये या बैठकीसाठी झाले असल्याचं कळत आहे. त्या दरम्यानची आपण ही दृश्य सुद्धा पाहू शकतोय. अगदी काही वेळातच मंत्रालयामध्ये ओबीसी उपसमितीची बैठक सुरू होणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर 12 मागण्या या मान्य करण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर आता उपसमिती गठीत करण्यात आली आणि या उपसमितीमध्ये या 12ही मागण्यांसंदर्भात आता चर्चा केली जाणार आहे आणि कशा प्रकारे अंमलबजावणी केली जाऊ शकते या संदर्भात देखील चर्चा.